मित्र हो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना म्हटली की आपल्या डोळ्यासमोर येतो तो परळ लालबाग सारखा परिसर आणि त्यातला रांगडा शिवसैनिक. अगदीच शिवराळ भाषा बोलणारा, मनगटशाहीची सतत पुरस् पुरस्कार करणारा आणि राडा संस्कृतीमध्ये रमणारा. हा झाला जवळपास सत्तर ऐंशीच्या दशकातला शिवसेनेचा एक तोंडवळा. गेल्या काही काळात तो बदललेला आहे. या परिसरातली तरुण मुलं शिकून सवरून अगदी नीट सुस्थापित झालेली आहेत. त्यांनी प्रगतीचे नवे नवे पंख स्वतःला लावलेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण परिसराचा तोंडवळा बदलतोय. पण जरी तरुणाई बदललेली असली तरी शिवसेनेसाठी परळ, लालबाग, शिवडी, वरळी हा तसा अभेद्य राहिलेला किल्ला आहे. पण या परळ लालबागच्या आणि शिवडीच्या या शिवसेनेच्या अभेद्य गडाला काही तडे जात आहेत. हे तडे कसे जात आहेत आणि हे तडे जे जात आहेत किंवा या ज्या भेगा पडतायत या भेगा बुजवण्यासाठी आता जुने जाणते नेमके कोणते दादा मैदानात उतरतायत हेच मी आपल्याला सांगणार आहे. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर या भागातून आजपर्यंत म्हणजे अगदी हा मतदारसंघ बनल्यापासून आजपर्यंत एकाही आमदाराला हॅट्रिक साधता आलेली नाहीये. आणि या सगळ्या गोष्टी काय आहेत या खूपच गमतीदार आहेत आणि तितक्याच शिवसेनेला विचार करायला लावणार आहेत. काय आहे हे सगळं नेमकं हे मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपण ज्या वेळेला एखादी गोष्ट सांगत असतो त्यावेळेला ती थेट, अचूक, बिनधास्तपणे सांगणं हा आपला रिवाज आहे आणि तोच रिवाज मी आत्ता या वेळेला अगदी जोपासण्याचा प्रयत्न करणार आहे. शिवसेना या चार अक्षरांचा ज्या वेळेला आपण उल्लेख करतो त्यावेळेला आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे परळ लालबाग. इथला शिवसैनिक हा कट्टर आहे आणि या कट्टर शिवसैनिकाच्या या अभेद्य किल्ल्याला पहिली भेग गेली असं मी नाही म्हणणार, पण मोठी भेग जाण्याचे संकेत मिळालेले आहेत. काय झालेलं आहे तर इथले जे आमदार आहेत ajay choudhari, हे शिवसेनेतले एक वजनदार आणि मोठं प्रस्थ असं आपण म्हणू शकतो, कारण ते कोणे एकेकाळी uddhav thackeray ंचे निकटवर्तीय होते. आता सध्या ते विधिमंडळाचे गटनेते आहेत, पण या पणमध्येच पुढची सगळी स्टोरी आहे. याच अजय चौधरींचं नाव स्टार प्रचारकांच्या यादीतून वगळण्याचा निर्णय हा शिवसेनेनं घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की आमदारांना स्टार प्रचारक ठेवलं नसेल म्हणून ते वगळलं असेल, असं नाहीये. त्यामध्ये सुनील प्रभू आहेत, विलास पोतनीस आहेत, सुनील शिंदे आहेत, काल परवा आलेले सचिन आहिर आहेत, अनिल परब आहेत, सुभाष देसाई आहेत, अशी सगळी मंडळी असताना ajay choudhari यांना या चाळीस जणांच्या यादीतून वगळण्यात आलेले आहे. आपल्यापैकी अनेकांना ही एक छोटी घटना असेल, पण माझ्यासारख्या हा पक्ष आणि या पक्षातले नेते मंडळी आणि त्यांचं राजकारण कव्हर करणाऱ्या माध्यमकर्मीला ही एक मोठी घटना वाटते. आणि या घटनेचे संकेत काय आहेत तेही मी आपल्याला सांगणार आहे. ajay choudhari हे तीन भाऊ आहेत. हे यापैकीचे सगळ्यात मोठे रंजन चौधरी, जे बेस्ट मध्ये नोकरी करतात, तिथे ते कामगार नेते आहेत. दुसरे ajay choudhari आणि तिसरे sanjay choudhari. ajay choudhari आपल्या दोघां आपल्या सगळ्यांना माहिती असेल, दोन टर्मचे ते या शिवडी मतदारसंघाचे आमदार आहेत. आता हे जे sanjay choudhari आहेत, या संजय चौधरींनी eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि हा प्रवेश करताना दोनशे पाच हा जो इकडचा ही जी इकडची शिवसेनेची शाखा आहे, या शिवसेनेच्या शाखेच्या ज्या महिला संघटिका होत्या anuradha inamdar, ज्या पंचवीस वर्ष शिवसेनेशी कट्टर राहिल्या, त्या देखील या संजय चौधरींबरोबर पक्ष सोडून गेलेले आहेत. आता ही दोन नावं, आता काही लोक आपल्यापैकीचे म्हणतील की sanjay choudhari कुठे मोठे पदाधिकारी होते, नेते होते, पण ते अजय चौधरींचे भाऊ होते हे आपण विसरून चालणार नाही. ajay choudhari म्हणजे परळची शिवसेना असं गेल्या अनेक वर्षाचं समीकरण झालेलं होतं. पण याच अजय चौधरींनी eknath shinde हे शिवसेनेपासून दुरावल्यानंतर जे पहिलं अधिवेशन झालं होतं नागपूरला, या पहिल्या अधिवेशनामध्ये एकनाथ शिंदेंना नेऊन पुष्पगुच्छ दिला होता, त्याचा मी जीता जागता साक्षीदार होतो. ही पहिली बातमी सुद्धा टाईम महाराष्ट्रामध्येच आली होती आणि त्यानंतर शिवसेनेतल्या अनेक नेते मंडळींनी याची खातरजमा करण्यासाठी मला फोन केला होता. पण बातमी खरी होती, अगदी त्याचे पुरावे होते छायाचित्रासहित, त्यामुळे कोणताच प्रश्न उद्भवलेला नाहीये. आता sanjay choudhari हे गेलेले आहेत. आता इथे झालंय काय ते मी आपल्याला सांगतो. इथल्या अनेक इथल्या काही नेत्यांना आपल्या मुलाबाळांना पुढे आणण्याचे वेध लागलेले आहेत आणि त्यामुळे इथला जो निष्ठावंत शिवसैनिक आहे तो काहीसा दुखावलेला आहे, दुरावलेला आहे. आता याच सगळ्या प्रक्रियेमध्ये ajay choudhari हे जरी विधिमंडळाचे गटनेते असले, जरी ज्येष्ठ असले, तरी पण गेल्या काही काळामध्ये aaditya thackeray यांनी त्यांच्यापासून फारकत घेतली आहे, ती त्यांची शिंदेबरोबर असलेल्या काहीशा घसटमुळे किंवा काहीशा गुप्त दोस्तीमुळे. यापैकी अगदी दोन कार्यक्रम तर मी आपल्याला अगदी असे तोंडावर सांगू शकतो की ज्याच्यात झालं होतं काय आणि आदित्य ठाकरेंनी ते जाणीवपूर्वक कसं टाळलं. दामोदर हॉलमध्ये शालांत परीक्षेमध्ये गुण गुणवंत ठरलेल्या विद्यार्थ्यांचा ऑगस्ट महिन्यामध्ये सत्कार होता. हा सत्कार आदित्य ठाकरेंच्या हस्ते होणार होता आणि शिवसेनेमध्ये एक पद्धत आहे नेत्याचं नाव असंच उचलून टाकलं जात नाही. आधी कार्यक्रम त्यांना सांगितला जातो, तो कार्यक्रमाची व्याप्ती काय असेल, पक्षाला त्याचा फायदा काय असेल, हे सगळं सांगून ते नाव टाकलं जातं. हे नाव निमंत्रण पत्रिकेवर असून हा कार्यक्रम आधी येण्याचं आश्वस्त करूनही आदित्य ठाकरे इथे फिरकले नाहीत. त्यानंतरचा दुसरा कार्यक्रम भारत माता सिनेमागृहाच्या समोर एक वाघ लावण्यात आलेला आहे. म्हणजे जे वाहतूक बेट आहे त्यावर एक वाघ लावण्यात आलेला आहे. हा वाघ लाव-, गेल्या सहा आठ महिन्यातली ही घटना आहे आणि हा वाघ लावण्याच्या दिवशीच चार वाजता डिलाई रोड, डिलाई रोड, रोड जो आहे तिथल्या ब्रिजच्या कामाची पाहणी करण्यासाठी तिथल्या स्थानिक आमदारांसह आदित्य ठाकरे यांनी दौरा केलेला होता. या दौऱ्याच्या दिवशी देखील चार वाजता आलेले आदित्य ठाकरे संध्याकाळी सहाच्या कार्यक्रमाला तिथे जाणीवपूर्वक अनुपस्थितीत राहिले. या दोन घटनांमुळे आपल्या लक्षात येऊ शकेल की मी काय सांगतोय. आता हे सगळं होत असताना बघा, इथे आतापर्यंत शिवसेनेचा हा जो इथला मतदार आहे तो कधीही हलला नाही. दोन हजार पाचला नारायण राणे यांची हकालपट्टी केली, त्यानंतर मनसेची लाट आली, मनसेच्या लाटमध्ये दगडू सकपाळांचा पराभव झाला, त्याआधी ते दोन वेळा आमदार होते आणि हा जेव्हा पराभव झाला तो शिवसेनेच्या uddhav ठाकरेंच्याही जिवारी लागला, म्हणजे मातोश्रीच्याही जिवारी लागला आणि इथल्या मतदारांच्या आणि इथल्या कट्टर शिवसैनिकांच्याही जिवारी लागला होता. अर्थात बाळा नांदगावकर हे जुने शिवसैनिक होते, हे जरी खरं असलं तरी आतापर्यंत जर आपण विचार केला तर या भागातून जेवढे आमदार झालेत, म्हणजे अगदी आपण शरद खातूंचा, कामगार आघाडीच्या शरद खातूंचा विचार केला किंवा जर आपण सतीश पेडणेकर काँग्रेसचा त्यांचा विचार केला, मग विठ्ठल चव्हाण यांचा विचार केला, त्यानंतर जर आपण पाहिलं कृष्णा देसाई असतील, वामनराव महाडिक असतील, या सगळ्यांना एक एक दोन दोन वेळेला संधी मिळाली, सूर्यकांत देसाई असतील, या सगळ्यांना एक एक दोन दोन वेळेला संधी मिळालेली आहे. अर्थात दोन वेळा संधी ही दगडू सकपाळांना मिळालेली आहे आणि ajay choudhariंना मिळाली, पण इथल्या एकाही आमदाराने हॅट्रिक पूर्ण केलेली नाही हे मी आपल्याला अगदी निक्षून सांगू शकतो. आणि मग आत्ता येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय होऊ शकतं तर त्याचे संकेत मिळू लागलेले आहेत. आता काही लोक म्हणतील की अजय चौधरींचा भाऊ गेला त्याला काय करणार, कारण ज्यावेळेला मनसे बनली त्यावेळेला मनोहर जोशींचा मुलगाही गेला होता, तो राज ठाकरेंचा पार्टनर होता. मधुकर सरपोतदारांचा मुलगा स्वर्गीय अतुल सरपोतदार हा वडिलांपासून दुरावून राज ठाकरेंबरोबर गेलेला होता, पण ती त्यांची मैत्री होती. एकनाथ शिंदेबरोबर संजय चौधरींची मैत्री नव्हती पण किंवा नाही आहे, पण लँड डेव्हलपिंगमध्ये असताना किंवा इतर वेगवेगळ्या कामांमध्ये व्यस्त असलेल्या sanjay choudhari यांनी शिंदेंची साथ देताना यशवंत जाधव यांची निवड केलेली आहे. आता ही यशवंत जाधव कोण आहेत? यशवंत जाधव आणि ajay choudhari यांचं कधीही शिवसेनेत असताना म्हणजे एकत्र असताना सख्य नव्हतं. यशवंत जाधव हे अजय चौधरींना आपले स्पर्धक वाटायचे आणि ajay choudhari हे आपल्याला मोठं होऊ देत नाहीत अशी यशवंत जाधव यांची धारणा होती. आता हे सगळं होत असताना हा गड जर अभेद्य ठेवायचा असेल तर matoshree ने आपला हुकमी गडी मैदानात उतरवलेला आहे आणि तो कोण आहे तर तो आहे माजी आमदार, अनेक वर्ष विभाग प्रमुख म्हणून काम केलेले ज्येष्ठ शिवसैनिक दगडूदादा सकपाळ मैदानात उतरलेले आहेत. आता दगडू सकपाळ हे वरचेवर आपल्याला matoshree दिसायला लागलेले आहेत, shivsena भवनमध्ये दिसायला लागलेले आहेत, उद्धव ठाकरेंच्या कार्यक्रमात दिसायला लागलेले आहेत. उद्धव ठाकरेंना कुठेतरी हा अभेद्य किल्ला या नव्या नव्या पडणाऱ्या छोट्या छोट्या भेगा मोठ्या होऊन आल्या तर आपला गड कुणीही शत्रू काबीज करेल अशी भीती वाटते आणि त्यामुळेच त्यांनी जणू काही आपला जुना बाजीप्रभू देशपांडे मैदानात उतरवलेला आहे. आता दगडू सकपाळ यांच्याबद्दल आपण काही सांगायची गरज नाही. याचं कारण असं आहे, खरं तर दगडू सकपाळ, ajay choudhari आणि मनोहर झिनगारे हे तीन मित्र होते. यापैकीचे हे दोघं जण शिवसेनेचे नेते होते. मनोहर झिनगारे यांची ऐंशी नव्वदच्या आसपास हत्या करण्यात आली आणि त्यानंतर हे त्रिकूट तुटलं. पण तरीही शिवसेनेशी निष्ठावंत राहण्याचं काम या दोघांनी केलं, चौधरी आणि सकपाळांनी. पण आता काहीतरी गडबड होते, पाणी कुठेतरी मुरतंय आणि त्यामुळे sanjay choudhari हे शिंदेकडे गेलेले आहेत. तर ajay choudhari यांची सुनबाई म्हणजे गौरी चौधरी यांना महिला संघटनेतलं एक महत्त्वाचं पद दिल्यानंतर इथे काही प्रमाणात महिला आघाडीमध्येही नाराजी निर्माण झालेली आहे. याच अजय चौधरींबरोबर सौतासुभा कोणाचा होता तर नाना आंबोलेंचा. ते आता भाजपमध्ये गेलेले आहेत. नाना आंबोलेंना आमदारकीची स्वप्न पडत होती आणि त्यामुळे त्यांचा काटा काढला गेला असं इथे शिवसैनिक दबक्या आवाजात बोलतायत. बघा, दगडू सकपाळांबद्दलही पीकमध्ये असताना किंवा ते कार्यरत असताना शिवसैनिक विरोधात बोलत नव्हते. अजय चौधरींच्या बाबतीतही तीच गोष्ट आहे. याची दोन कारणं आहेत. एक तर या सगळ्या लोकांची असलेली बांधिलकी आणि शिवसेनेमधली शिस्त किंवा दरारा, याच्या पलीकडे काही नाही. पण आता झालंय काय, गेल्या काही काळात तंत्रज्ञानाची साथ या सगळ्या तरुणाईने धरल्यामुळे इथली नाराजी आता उफाळून यायला लागली आहे आणि सोशल मीडियावर ती आपल्याला दिसायला लागलेली आहे. आणि त्यामुळेच आता इथले जे काही जुने शिवसैनिक जे आहेत ते काहीसे वार्धक्याच्या कारणामुळे मुख्य प्रवाहापासून लांब राहिलेले आहेत, पण त्यांची तरुण मुलं ही अजूनही प्रयत्नरत आहेत. आणि अशाच जर काही मुलांचा जर आपण विचार केला म्हणजे अगदी गणेश गल्ली असेल, नरे पार्क असेल, त्याचप्रमाणे चिंतामणी असेल, लालबागचा राजा असेल, या सगळ्या भागांमधला जर आपण विचार केला तर इथे काही तरुण हे आपला कामधंदा करून आपल्या कुटुंबाची नीट पालनपोषण करून शिवसेनेचं पक्षीय काम करत असतात. त्यामध्ये जर आपल्याला उल्लेख करायचा असेल तर कोण, राष्ट्रीय खो खोपटू स्वप्नील परबचा मी आवर्जून उल्लेख करेन, जो गणेश गल्लीचा सच सार्वजनिक गणेश मंडळाचा सचिव आहे. त्याचप्रमाणे बाळासाहेब कांबळे लालबागच्या राजाचा जे काही अध्यक्ष आहेत ते देखील शिवसेनेचं काम हिरिहिरीनं करत असतात. भूमिपुत्रांची जी काही बाजू आहे ती जे तिथे काम करतात एअर इंडियामध्ये तिथे देखील ते मांडत असतात. विजय इंदुलकर आहेत जे स्वतः शाखा प्रमुख आहेत. त्याचप्रमाणे उमेश नाईक आहे, चिंतामणीचा अध्यक्ष आहे, हा देखील एक चांगला कार्यकर्ता आहे. दिलीप शिंदे माजी नगरसेवक, म्हणजे कट्टरतेची व्याख्या कुठे संपत असेल तर ती दिलीप शिंदेकडे. दोन हजार बारामध्ये नगरसेवक असलेला हा शिवसेनेचा अत्यंत कट्टर असा कार्यकर्ता आज मात्र खस्ता खातोय असं आपल्याला दिसतंय. त्याचप्रमाणे मिनल नाटाळकर असेल, अगदी लता रहाटे सारख्या महिला आघाडीच्या नेत्या असतील, त्याचप्रमाणे समीक्षा परळकर असतील, ही जी काही निष्ठावंत मंडळी आहेत यांना घेऊन आता दगडू सकपाळांना आणि उद्धव ठाकरेंना हा अभेद्य किल्ला अभेद्य ठेवावा लागेल. दगडू सकपाळ हे आता पंच्याहत्तरी पार झालेले नेते आहेत, पण मला खात्री आहे की जे दगडू दादा करू शकतात ते दुसरं कोणीही करू शकत नाही. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला नारायण राणे इथून शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळेला राजेश हाटले सारखे त्यांचे समर्थक या परिसरामध्ये हात पाय पसरवण्याचा प्रयत्न करत होते. राजेश हाटले हा देखील मूळचा शिवसैनिक होता, पण दगडूदादांच्या समोर राजेश हाटलेंच्या मनगटशाहीची बिलकुल मात्रा चालली नाही. पण दगडूदादांबद्दलही काही मतमतांतर आहेत किंवा या सगळ्या नेत्यांचा एक मोठा अडसर जर काय असेल तर तो माझ्या मुलांना कसं स्थिरस्थावर करण्याचा, आणि त्यातून कदाचित हा परळ लालबागचा जो अभेद्य गड आहे याला मोठ्या भेगा जाऊ शकतात. यातली पहिली भेग ही अजय चौधरींच्या भावाच्या रूपाने गेलेली आहे. matoshree हा गड कसा राखणार यासाठी जुने जाणते दगडू सकपाळ आणि ज्यांची मी नावं घेतली ही प्रातिनिधिक नावं आहेत. ही नावं मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतोय की त्यांना शिवसेनेच्या शाखेत जाऊन बसायचं नाहीये, कारण ती सगळी मुलं वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या हुद्द्यांवर काम करतायत आणि असं असताना आपला पक्ष किंवा मराठी माणसाची बांधिलकी जपण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अर्थात इथले स्थानिक नेते त्यांना किती हे काम प्रामाणिकपणे करू देतात हाच खरा ठाकरेंच्या शिवसेनेसमोरचा प्रश्न आहे. आपल्याला काय वाटतं, shivsena म्हणजे परळ लालबाग हे समीकरण पुढच्या काही काळात कायम राहील का? दगडू सकपाळांसारखा जुना बाजीप्रभू देशपांडे पुन्हा एकदा लढाईसाठी रस्त्यावर उतरण्याची गरज या भागात आली असं आपल्याला वाटतं का? कोणताही आमदार आजपर्यंत जुन्या परळ या विधानसभेच्या मतदारसंघात आणि नवा शिवडी या मतदारसंघात हॅट्रिक साधू शकलेला नाही. आपल्याला काय कारण वाटतं? आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये या संदर्भातलं आपलं जे काही मत असेल ते नोंदवा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी खात्री बाळगतो आणि जर तो तुम्ही पाहिला असेल, तुम्हाला तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.